या ठिकाणी सिद्धिविनायक बैलगाडा संघटना पिंपळगाव रोड आणि शंभू पुत्रा ग्रुप यांनी रॅकचं कामकाज अतिशय चांगलं चालवल्याबद्दल त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
हॅलो.
पारनेर तालुका पारनेर पारनेर येडवळे पठारवाडी नगरीचे माजी सरपंच बाबासाहेब पठारे सरपंच
वरची बैल वरची बैल
चला
या ठिकाणी घरगुंडी नगरीचे प्रसिद्ध गाणामालक सरपंच आमचे सहकारी मित्र दत्ता शेठ जावरे, दत्ता शेठ आपण उपस्थित, स्वागत.
नर सर्व मंडळी एका कांदा पुढे घ्या.
धरा भैया,
जरा जाग्यावर धरा तिथं, जाग्यावर धरा, लागा लागू होईल.
भैया साहेब धाराची तर सोडून दिले.
तेवढ्या पाठीमागचा गाड्याच्या पुढे चला.
जाऊ द्या, जाऊ द्या, चला.
अरे लहान वास रे, जाग्यावर त्यांच्या डोक्यात नाही.
जरा या, एक मिनिट, एक मिनिट. काय रे?
अहो काय कांडा का? ए वरची मंडळी कांडा ए सोडा सोडा गांधी सोडा, टाइम झालाय लय. सोडा वरची मंडळी कांडा आले मागून. ए गुढीवाल्या त्याला म्हणतात गुढीस्वर.
बाबा बजे जुगलबंदी गंगाराम शेठ बाबा फुले कार्यक्रमाच्याकडून अनाऊन्सरचा शंभर रुपयाचं बक्षीस स्वागत.
अहो तो गुढी घेऊन गेला वर. सोडा सोडा सोडा, घ्या मागं चला नाही ते सोडा जाऊ द्या वर.
चला.
मित्रांनो, गोरेगावच्या मेजर साहेबांचा खेळ जिंकतोय.
येऊ द्या पाठीमागच्या गाडीचं टोकन येऊ द्या, पुढं काही करा. चला मागच्या गाडीचं टोकन येऊ द्या, चला गाडा मला. चला गाडा मला मागचा गाडा कोणाचा आहे घ्या, टोकन घ्या. चला गाड्या ओळखले पाहिजे, गाड्या मालकाने नोंद घ्या. मागच्या गाडीचं टोकन, मागच्या गाडीची बैल घ्या पुढे. चला या ठिकाणी पारनेर तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आणि अकरा खानावळीचे सर्व सराव आमचे मित्र आदरणीय बालकीराम नाना पायमोडे खऱ्या अर्थानं
चौधरी चौधरी जुगलबंदीचा खेळ जिंकतोय. यशवंतराव चौधरी कैलासवासी यशवंत पिकाजी चौधरी जुगलबंदी.
त्याचप्रमाणे पिंपळगाव रोटा गावचे उद्योजक अरुण शेठ घुले, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य तानाई शेठ मुळे, संतोष शेठ घुले, आपण सर्वच मित्रमंडळी या ठिकाणी वेळेत उपस्थित राहिल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं, तमाम गाडे मालकांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत.
गारखिंडी गावचे उद्योगपती प्रसिद्ध गाडा मालक संबंध चौधरी आणि यशवंत नाना चौधरी अनाउन्सर मंडळींसाठी शंभर रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत.
जागेवर धरा.
जरा जागेवर धरा.
जागेवर धरा गारखिंडीकर मंडळी, लागायला होईल.
जाऊ द्या बैलावर काढून.
आलो.
जागेवर धरा.
अरे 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 भगवानगरीचा खेळ होतोय. गाडीच्या मला काय संदीपच्या चौकर निमच्या चौकर गुंजल जुगलबंदी.
हे जुन्नर तालुका.
काढा बरं पहिलं त्या काढून घ्या जरा, घाई करा जरा. खालून गाडा झोपतोय, या घाई करा.
ए ते कांड काय होतं बाटोबा मधी.
हा घ्या चला, काढून घ्या.
कांड आले मागून कांड.
वरची मंडळी गावच्या गावची. या ठिकाणी अनेगावचे सरपंच आणि प्रसिद्ध गाडा मालक आणि फायनल सम्राट आमचे सहकारी मित्र आदरणीय पांडुरंग शेठ गाडेकर गाडेकर सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे शिंदेवाडी गावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि जुन्नर तालुका कुस्तीगीर संघटनेचे आमचे सहकारी मित्र आदरणीय संतोष शेठ शिंदे शेठ आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून अभिनंदन.
पाठीमागच्या गाड्याचं टोकन गाडा मालक काही करा बरं का.
आलाम सर, आता गाडीवर काय तर बघा, एक एक ऐंशी टोकन आहे. स्वागत कमी करा, गाड्या उरका.
धन्यवाद. साहिल कोले टोकन ताबडतोब घेऊन या खाली.
येऊ द्या पुढचं टोकन येऊ द्या गाडा मालक.